करतो. राज्यामध्ये पुन्हा एकदा मोठा पावसाळी बदल पाहायला मिळत आहे. सर्व काही अपडेट पाहायला त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व हवामानामध्ये मोठा बदल झालेला आहे. त्याकरिता शेतकरी मित्रांनो, हा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पाऊस हा वाढण्याचा अंदाज आहे, कारण की सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर दोन्ही कमी जे आपल्याला समुद्र पाहायला मिळत आहेत या ठिकाणी वातावरणात बदल होत जाणार आहे. तर ते अपडेट पाहूयात. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. आता सध्या स्थितीला पावसाळी क्षेत्र हे वाढत जाईल. कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत ते आपण पाहूयात. इकडे पाहू शकता मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आपल्याला पाहायला मिळेल. सध्या स्थितीला जर विचार केला तर वाऱ्यांचा प्रभाव जे आहे ते कमी होत चाललेला आहे. मात्र पाऊस हा जास्त प्रमाणामध्ये राज्यातील काही भागामध्ये प्रभाव टाकणार नाही. मात्र बऱ्यापैकी भागात हलक्यासा पाऊस किंवा मध्यम सरी पावसाचे या पाहायला मिळतील. इकडे पाहू शकता सोलापूरचा भाग असेल, या भागात देखील चांगली स्थिती पाहायला मिळेल. तसेच इकडे अकोला, नागपूरच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण हे सक्रिय होईल. आता खूप सारे जण व्हिडिओ तर पाहत आहेत, मात्र अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाची महत्त्वाची अपडेट रोजची रोज पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून वातावरणात पुढच्या काही तासात बदल झाले की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चॅनल फक्त सबस्क्राईब करून ठेवा. तसेच इकडे पाहू शकता नांदेड जिल्हा असेल, तसेच तुमचा जिल्हा तालुका कमेंट करा, अपडेट देऊ. तसेच इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये आता ढगाळ वातावरण आहे व या ठिकाणी देखील पावसाळी क्षेत्र वाढण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे अकोला असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, मुंबई, सोलापूर, कोल्हापूरचे भाग असतील, या ठिकाणी देखील आता ढगाळ वातावरण वाढेल व पावसाला देखील पोषक वातावरण या भागामध्ये सक्रिय होणार आहे. आता नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी, अकोला, जळगाव जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट देखील केलेली आहे, आमच्या भागातील कशी स्थिती राहील. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट आपण सर्वात आधी आता देण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचे आहे व तुमचा जिल्हा कमेंट करून कळवायचे आहे. इकडे पाहू शकता सोलापूर जिल्हा असेल, या भागात देखील पावसाला पोषक असं वातावरण सक्रिय होईल. काही भागात जरी थंडी आता पाहायला मिळत असली तरी वातावरणात बदल हे अचानकपणे होत राहणार आहेत. अचानकपणे मोठे चेंजेस हे वातावरणामध्ये दिसून येणार आहेत. त्यातली त्यात इकडे सध्या जर पाहायला गेलं तर पुढच्या काही तासात बदल होणारे जिल्हे म्हणजे इकडे सांगली जिल्हा असेल. सांगली जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये बदल होणार असून या भागात देखील पूरक अशी पावसाला स्थिती पाहायला मिळू शकते. सांगली, रत्नागिरी भाग असेल, निपाणी, राजपूर, रायबागचा भाग असेल, या ठिकाणाहून देखील शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून कमेंट केलेली आहे. व्हिडिओला देखील त्यांनी लाईक केल्याचं पाहायला मिळत आहे. या भागाचा जर विचार केला तर या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. जत, रायबाग, विटा, कराडचा भाग आहे, निपाणीचा भाग असेल, सावंतवाडीचा भाग असेल, राजपूरचा भाग असेल, या भागात देखील चांगलं असं पावसाळी क्षेत्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. चांगल्या पावसाच्या सरी देखील काही भागाकरिता आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच लातूर, तुळजापूरचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता लाईव्ह व्हिडिओ जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना त्यांच्या तालुक्याचे अपडेट पाहायला मिळेल, कारण आता इथे मोठा बदल होणार आहे.
अचानकपणे राज्यातील बऱ्याच भागात पावसाला असं पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, कारण की यूट्यूब हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांकडे देखील नंतर शेअर करत राहतं, त्यासाठी लाईक करा. इतर शेतकऱ्यांना देखील हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. सोलापूर पंढरपूरचा भाग असेल, वर इकडे विटाचा भाग असेल, या भागात देखील पावसाला वातावरण सक्रिय होईल. मात्र सर्वदूर पाऊस पडणार नाही, हलकासा पाऊस राहील. तसेच इकडे पाहू शकता जो उरलेला भाग आहे इकडे नांदेडचा भाग असेल, नांदेड जिल्ह्यात देखील चांगली स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. नांदेड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसास पोषक वातावरण सक्रिय होऊ शकतं, मात्र हा पाऊस सर्वदूर होणार नाहीये. काही भागात फक्त किंचित ढगाळ वातावरण राहील अशी स्थिती या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात आता नांदेड जिल्ह्यातील तालुके पाहायला गेलं तर इकडे मुदखेड असेल, तसेच इतर जिल्ह्यातील काही तालुके असतील, सोनखेडचा भाग असेल, या भागापर्यंत आपल्याला हलकासं ढगाळ वातावरण तर काही भागात पावसाच्या हलक्याशा सरी आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. अर्धापूर बसमतचा भाग असेल, या पट्ट्यात देखील असं वातावरण सक्रिय होईल. त्यातली त्यात इकडे हिमायतनगरच्या भागात हिंगोली, जिंतूर, रिसोडचा भाग असेल, लोणार, वाशिम, डिग्रजचा भाग असेल, या भागात देखील हलकसं ढगाळ वातावरणासह पावसामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. अचानकपणे आता बदल होणार आहे. आता लाईव्ह व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे, कारण की तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची अपडेट ही सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे पाहू शकता जालना असेल, चिखलीचा भाग असेल, या भागात देखील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. ज्वारी पिकासाठी थोडीफार पावसाची गरज आहे असं देखील पाहायला मिळत आहे. मात्र पाऊस हा राज्यातील काही जिल्हे जे आहेत ते मेन जिल्हे जर पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील काय असतील या ठिकाणी देखील पावसात वाढ होण्याचा अंदाज आहे. मात्र त्यामध्ये काही तालुके पाहायला मिळत असतात, काही तालुक्यांना पाऊस सोडणार देखील आहे, मात्र काही तालुक्यामध्ये पाऊस जाता जाता हजेरी देखील लावणार आहे. त्यातली त्यात इकडे पाहू शकता सेलूचा भाग असेल, सेलूच्या भागात वातावरणामध्ये बदल होत जाईल. सेलू, जालना, लोणारच्या भागात, वाशिम, चिखली, सिल्लोडच्या भागात देखील वातावरणामध्ये बदल होत जातील. पैठण, बीड, जामखेड, करमाळाचा भाग असेल, बार्शी, इंदापूरचा भाग असेल, बारामती, पंढरपूर, वडूज, विटा, कराडचा भाग असेल, जत सांगलीचे भाग असतील, या भागात देखील पावसास पोषक असं वातावरण सक्रिय होईल. चांगल्या स्वरूपाच्या सरी देखील पावसाच्या काही भागात पाहायला मिळतील असा अंदाज आहे. त्यातली त्यात इंदापूर, करमाळा या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. मात्र हा पाऊस सर्वदूर काय जोरदार स्वरूपात पडणार नाहीये हे देखील लक्षात घ्या. बरेच जण लाईव्ह व्हिडिओ पाहत आहेत, मात्र अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब व लाईक देखील केलेलं नाहीये. सबस्क्राईब करून जे लाईक करते त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात अगोदर तर पाहायला मिळेलच, कारण की रोजचे रोज अपडेट आपण देत असतो. बीड जिल्ह्यात वातावरणात बदल होणार आहे. बीड जिल्ह्यात बऱ्याच भागातील कमेंट येत आहेत. बीड, केज, कळंब असेल या ठिकाणी देखील उद्या बदल होईल. पाऊस जास्त जरी नसला तरी हलकसं ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. ढगाळ वातावरणाचा प्रभाव पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण जरी आलं तरी ज्वारी पिकास ही चांगलीच दिलासा देणारीच अपडेट म्हणावं लागेल. केज, कळंब, बर्दापूर, परळीचा भाग असेल, गंगाखेड असेल, या भागात देखील वातावरणात बदल हे सक्रिय होतील. बदल मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी पाहायला मिळतील. गेवराई, बीड, जामखेड, चौसाळ्याचा भाग असेल, या भागापर्यंत आपल्याला चांगलं असं वातावरण पाहायला मिळू शकतं. मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणात बदल हे दिसून येऊ शकतात अशी स्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवू शकता, अपडेट नक्कीच देऊ. तसेच श्रीरामपूर या ठिकाणाहून शेतकऱ्यांची कमेंट येत आहे.
श्रीरामपूरचा विचार केला तर श्रीराम येथून शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे, आमच्या भागातील परिस्थिती. श्रीरामपूर या ठिकाणी हलकसं ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. जास्त काय पावसाची शक्यता नाहीये, मात्र ढगाळ वातावरणामध्ये काहीशी वाढ या ठिकाणी पाहायला मिळू शकते. हलके किंवा मध्यम स्वरूपाचं ढगाळ वातावरण या भागामध्ये राहू शकतं. तसेच हलक्या सरी देखील पावसाच्या होतील असा अंदाज आहे. तसेच पुढील कमेंट आता आपण घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कमेंट करत राहा, व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण देतच आहोत. फक्त लाईव्ह व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे व्हिडिओला सोडून जातील त्यांना त्यांच्या तालुक्याची जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळणार नाहीये. इकडे पाहू शकता आता सांगोलेचा भाग असेल, पिलवचा भाग असेल, मायणीचा भाग असेल, या भागात देखील वातावरणात मोठे बदल पाहायला मिळणार असून चांगल्या स्वरूपाचे बदल या ठिकाणी दिसून येतील. कराड विटाचा भाग असेल, इस्लामपूर, तासगाव, कोडोलीचा भाग असेल, सांगली, कोल्हापूर, कुर्डवाडीचा भाग असेल, या भागात देखील वातावरणामध्ये मोठे बदल हे दिसून येणार आहेत व काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. पावसामध्ये वाढ कमी जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळेल. तसेच इकडे निपाणीचा भाग असेल, आता पाहू शकता हा निपाणी तसेच कोल्हापूर, सांगलीचा एरिया आहे. या ठिकाणी उद्या ढगाळ वातावरण चांगलं वाढत जाणार आहे. थंडीचा प्रभाव हा कमी होणार आहे. म्हणजे आता थंडीचा प्रभाव जर कमी होणारे जिल्हे पाहायला गेले तर इकडे कोडोली, सांगली जिल्हा असेल, तालुके काय असतील, निपाणी असेल, कोल्हापूर असेल, कुरुचवाडी, अंतानी, करमाळ्याचा भाग असेल, या भागातील पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी उद्या ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाणार आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी जास्त प्रमाणात तर पाहायला मिळणार नाहीये. तसेच इकडे पाहू शकता आता राहिलेला भाग म्हणजे नंदुरबार असेल, धुळे असेल, पाचोरा असेल, या भागाचा जर विचार केला तर या भागात देखील हलकसं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणामध्ये ही वाढ होत जाणार आहे. काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. अचानकपणे पावसामध्ये वाढ होणार आहे. आता या वर्षीचा उन्हाळा जर पाहायला गेला तर अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहेत. जर अवकाळी पावसाचा विचार केला तर कोणत्या भागामध्ये, कोणत्या विभागामध्ये जास्त प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा जोर यावेळेस राहू शकतो? या वर्षीचा जर विचार केला तर सध्या स्थितीला मराठवाडा असेल, मराठवाड्यामध्ये दरवर्षी अवकाळी पावसाचा जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रभाव तर राहतो. यावर्षी देखील अवकाळी पावसाचा मोठा प्रभाव मराठवाडा विभागात बसणार आहे. त्यामध्ये बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, तसेच आता आपण जिल्ह्याची नावे सांगत आहोत. आता लातूर जिल्हा तसेच धाराशिव जिल्हा असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्हा असेल, या बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण मोठ्या प्रमाणात यावर्षी देखील पाहायला मिळणार आहे. अवकाळी पावसाचा प्रभाव हा राज्यातील बऱ्याच भागामध्ये मुसळधार स्वरूपात विजांच्या कडकडाटासह हा आपल्याला पाहायला मिळू शकतो, असाच अंदाज सध्या स्थितीला तरी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात इकडे पाहायला गेलं तर आता विदर्भ असेल, विदर्भात देखील अवकाळी पाऊस हा वाढत जाणार आहे. अवकाळी पावसाचा प्रभाव यावेळेस देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार असून अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होऊ शकते. कारण सध्या जर विचार केला तर पावसासाठी पोषक असे वातावरण हे राज्यासह भारतात पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात बंगालच्या उपसागरामध्ये तसेच अरबी समुद्रामध्ये देखील पोषक असं वातावरण सक्रिय होऊन राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. खूप जण व्हिडिओ पाहत आहेत, लाईव्ह व्हिडिओ पाहत आहेत, अजून सबस्क्राईब केलेले नाहीये, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. व लाईव्ह व्हिडिओ जे शेतकरी मित्र एकदम शेवटपर्यंत बघतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल व पुढील काळामध्ये कोणत्या तारखेला पाऊस येईल ती अपडेट पाहायला मिळेल. इतर जास्त व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची गरज देखील पडणार नाहीये.
तसेच इकडे पाहू शकता अहवाचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, निफाडचा भाग असेल, या ठिकाणी देखील वातावरणामध्ये मोठा बदल होणार असून मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. म्हणजे जास्त प्रमाणामध्ये जरी पाऊस नाही झाला तरी हलक्या स्वरूपामध्ये काही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मालेगावचा भाग आहे, मनमाड आहे, तालवेडचा आहे, येवल्याचा भाग असेल, या भागापर्यंत अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तसेच सिन्नरच्या भागात उद्या जर पाहायला गेलं तर सिन्नर, राजपूर, संगमनेर, इगतपुरीचा भाग असेल, या ठिकाणी देखील उद्या वातावरणात मोठा बदल होणार असून पावसाळी वातावरण हे काही भागात वाढण्याचा अंदाज आहे. पावसाळी क्षेत्र हे बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला दिसून येऊ शकतं. तसेच अजून आपण पुढील काही अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्याकरिता लाईव्ह व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर काही भागामध्ये चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र पावसामध्येही वाढ होत जाणार आहे हे देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. आता मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस कोणत्या भागात पडणार आहे, कोणते जिल्हे यामध्ये आहेत, कोणत्या जिल्ह्याची यादी आहे ते आपण पाहणारच आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून पावसाळी वातावरण हे वाढत चालल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यातली त्यात इकडे बंगालचा उपसागर असेल, बंगालच्या उपसागराचा जर विचार केला तर याही ठिकाणी मोठं क्षेत्र तयार होऊन राज्यावर प्रभाव टाकणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यातली त्यात इकडे नागपूरच्या भागापर्यंत पावसाळी वातावरण सरकेल. नागपूर या ठिकाणी देखील लवकरच आगेकूच पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी चांगला पाऊस देखील पाहायला मिळेल. त्यातले त्यात काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, इकडे नाशिकच्या भागाकडे देखील पावसाळी वातावरण राहील. आता महत्त्वाचे अपडेट पाहूयात. आता तालुके आपण जे आहे ते लाईननुसार पाहूयात, कोणत्या तालुक्यात कशी स्थिती राहील, कोणत्या तालुक्यात पाऊस येईल, कोणत्या जिल्ह्यात पाऊस येईल. आता लाईनीनुसार आपण जे आहे ते अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता मोठा बदल पाहायला मिळणार असून वातावरणामध्ये देखील वाढ पाहायला मिळणार आहे. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बऱ्याच जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. सध्याचा जर विचार केला तर अमरावतीचा भाग असेल, या भागात देखील पावसाळी वातावरण चांगलं सक्रिय होईल. चांगल्या स्वरूपाची पावसाळी स्थिती या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरचा असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस राहणार आहेत. चांगल्या स्वरूपाचे पाऊस या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढील जिल्हे आता आपण पाहूयात व पुढील तालुके आपण पाहूयात. इकडे पाहू शकता हिंगोली असेल, जिंतूर असेल, परतूर असेल या भागामध्ये देखील आपल्याला पावसाला पोषक अशी स्थिती पाहायला मिळणार आहे. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण या भागाकरिता देखील आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर पावसाचं क्षेत्र हे राज्यातील बहुतांश भागात चांगल्या स्वरूपाचं राहील. तसेच लोणार, देऊळगाव राजाच्या भागापर्यंत पावसाळी क्षेत्र राहणार आहे. बऱ्याच जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. जिल्हा कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट जर सर्वात आधी पाहायचे असेल तर तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवणं हे जे आहे ते लक्षात ठेवा. सध्या स्थितीला परतूर, अंबडचा भाग आहे, गेवराई, बीड आहे, चौसाळा असेल, करमाळा असेल, जामखेड असेल, कळंब असेल, केज असेल या भागात देखील हलकसं ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. जरी पाऊस जास्त प्रमाणात नाही झाला तरी ढगाळ अशी स्थिती या भागात राहणार आहे. ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपण जर पाहायला गेलं तर बीडच्या उत्तरेकडील भागात पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. म्हणजे दिनांक 14 तारखेची ही परिस्थिती आपण आता तर पाहिलेली आहे. मात्र त्यानंतर पुढच्या 6 ते 7 तासानंतर देखील मोठा बदल पाहायला मिळणार आहे. सर्वात जास्त ढगाळ वातावरण इकडे आपल्याला ढगांची गर्दी वाढताना चित्र नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर असेल या भागात, तसेच इकडे आहवा, साक्रीचा भाग असेल, शिरपूरचा भाग असेल, पाचोरा, जळगावचा भाग असेल, बुरहानपूरचा भाग असेल, खामगावचा भाग असेल, नाशिक, इगतपुरी, वाडाचा भाग असेल या भागापर्यंत अशी स्थिती पाहायला मिळू शकते. नागपूरचा भाग, अकोल्याचा भाग असेल, वाशिमच्या भागापर्यंत असं वातावरण सक्रिय होईल अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी पाहायला मिळेल. इतरत्र जे आहे ती ढगाळ वातावरण पाहायला मिळणारा भाग म्हणजे नागपूर, अमरावती, शेवगावच्या भागात, अकोला असेल, करंजा असेल, खामगाव असेल, चिखली, लोणार, वाशिम, पुसदच्या भागात देखील ढगांची दाटी वाढणार आहे. उद्याची अपडेट पाहत आहोत. तसेच यवतमाळ, ताडोबा, वर्धा, उमरखेड, देसाईगंजच्या भागात देखील ढगाळ वातावरण वाढत जाणार आहे. तसेच इकडे आदिलाबाद, उमरखेड, नांदेड, मालेगाव, माजलगाव, सेलू, बीडच्या भागात देखील ढगाळ वातावरण, तर काही भागामध्ये हलक्याशा पावसाच्या सरी आपल्याला या पाहायला मिळतील. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा. आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करतच आहोत. कमेंट देखील करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय मिळेल. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट तुम्हाला आपण देणार आहोत. तसेच इकडे नाशिक असेल, जुन्नर असेल, खेडचा भाग असेल, पुणेचा भाग असेल या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. तसेच दौंडच्या भागात, बारामतीच्या भागात, इंदापूरच्या भागात देखील पावसाला पोषक असं वातावरण सक्रिय होणार आहे. पोषक असं वातावरण सक्रिय झाल्यामुळे बऱ्याच भागामध्ये चांगल्या स्वरूपाची पावसाची हजेरी देखील लागेल. कराड, विटाच्या भागात देखील आपल्याला हलकसं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. आता पुढचे तालुके आपण पाहत आहोत. तुमचा देखील यामध्ये तालुका असू शकतो. आता मात्र लाईव्ह व्हिडिओ इथून पुढे शेवटपर्यंत बघा. तसेच इकडे सातारा असेल, गोरेगाव असेल या भागात देखील अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. इंदापूरच्या भागापर्यंत असं वातावरण हे सक्रिय होत जाण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळतोय. तसेच इकडे बेदर, कुलबुर्णीचा भाग असेल, विजयपुराचा भाग असेल, सांगलीचा भाग असेल, नांदेड भागचा भाग असेल, अमरावतीचा भाग असेल या भागापर्यंत असं वातावरण सक्रिय राहील. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण देखील बहुतांश भागात पाहायला मिळणार आहे. हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. तसेच नागपूर असेल, गोंदिया असेल, या भागाचा विचार केला तर याही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. नांदेड जिल्हा, अहिल्यादेवी नगर, पुणेचा असेल, साताऱ्याचा भाग असेल, या भागात सर्वदूर पावसाला पोषक वातावरण हळूहळू सक्रिय होत जाईल. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आपल्याला बऱ्यापैकी दिसून येणार आहे, हे देखील लक्षात घेणे गरजेचेच राहील. तुमचा जिल्हा तालुका कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता, कारण की हवामान अंदाज 2.0 हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात महत्त्वाचं चॅनल, हवामानाचे अपडेट सर्वात आधी देणारं चॅनल आहे, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तसेच अहिल्यादेवी नगर ते लातूर, लातूर ते सोलापूर, सोलापूर ते सांगलीचा भाग असेल, याही ठिकाणी ढगाळ वातावरण हे वाढत जाणार आहे. ढगाळ वातावरणाचा प्रभाव या भागाकरिता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्या तिकडे जर विचार केला तर विदर्भचे उत्तरेकडील भाग असतील, मराठवाड्याचा भाग असेल, या भागात तर यावर्षी मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पाहायला मिळतील. पुढची काही अंदाज देखील आपण जाहीर करणार आहोत, कारण की पुढच्या काळात अवकाळी पावसाचा सर्वाधिक प्रभाव आपल्या अंदाजानुसार विदर्भ असेल, विदर्भाच्या भागात पडण्याचा अंदाज आहे. विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस हा आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्यातील देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. अवकाळी पाऊस हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. गारपिटीची शक्यता यावर्षी जास्तच राहणार आहे, कारण की गारपीट ही मोठ्या प्रमाणामध्ये होण्याचा अंदाज सध्या स्थितीला जरी मॉडेलने दिसतोय, हा अंदाज जे आहे ते शेतकरी मित्रांनो पूर्णपणे खरा ठरेल असं देखील नाहीये. 50% जे आहे ते हा अंदाज आपल्यानुसार सांगण्यात येत आहे. 50% पुन्हा बदल देखील होण्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जर पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात देखील अवकाळी पावसाची ही स्थिती राहील व अवकाळी पावसाचा प्रभाव अशा प्रकारेच आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जेणेकरून सध्याचा जर विचार केला तर अवकाळी पाऊस हा कमी जास्त प्रमाणामध्ये राज्यात पाहायला मिळू शकतो. काही भागामध्ये अवकाळी पावसाचा प्रभाव अधिक राहील तर काही भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस राहणार नाहीये. आपण आता तालुक्याने हे अंदाज तर पाहत आहोत, त्यातली त्या तिकडे पाहू शकता. आता कोल्हापूर जिल्हा असेल, हिंगोली भाग असेल, सोलापूर असेल, या भागाचा विचार केला तर या भागात देखील पावसाला चांगलं वातावरण सक्रिय होईल. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र या भागामध्ये पाहायला मिळेल. राजपूर कोरबाचा भाग आहे, जयपूर, भोपाल, इंदोरेचा भाग असेल, या भागात देखील पावसासाठी पोषक असं वातावरण सक्रिय होणार आहे. चांगल्या स्वरूपाचं वातावरण या भागात देखील सक्रिय होण्याचा अंदाज सध्या स्थितीला तरी मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. त्यातले त्या तिकडे पाहू शकता आता जो जळगाव धुळेचा भाग असेल या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या कोमेंट येत चाललेल्या आहेत. या ठिकाणचा जर विचार केला तर उद्या हलकं स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पाहायला मिळेल. जळगाव, शेवगाव, खांडवा, बरवानी, नंदुरबारचा भाग असेल, हलक्याशा ढगाळ वातावरणासह पावसाची हजेरी या भागामध्ये लागण्याचा अंदाज पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल होण्याचा अंदाज या भागामध्ये दिसून येत आहे. अशीच अपडेट सध्या स्थितीला तरी म्हणावं लागेल. तसेच इकडे नाशिक जिल्हा असेल, नाशिक जिल्हा, पुण्याचा भाग असेल, या भागात देखील मोठ्या प्रमाणात बदल होणार असून पावसाळी क्षेत्र हे आपल्याला चांगल्या स्वरूपाचं पाहायला मिळणार आहे. तसेच महानगर मानवीचा भाग असेल, बागलकोट सांगलीचा भाग असेल, तसेच लातूर जिल्हा असेल, नांदेड असेल, या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होईल. चांगलं पावसाळी वातावरण या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, कारण की शेवगावच्या भागात, अमरावतीच्या भागात आज देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण होतं. त्याच प्रकारे ढगाळ वातावरण हे उद्या देखील राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे अवकाळी पावसाचे चान्सेस या ठिकाणी वाढतानाचं चित्र दिसून येत आहे. त्यातली त्या तिकडे जळगावपर्यंत देखील हीच परिस्थिती राहील. हाच अंदाज जळगावसाठी देखील आहे. बरेच जण लाईव्ह पाहत आहेत, मात्र अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल त्यांनी त्यांचा जिल्हा जर कळवला तर त्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात आधी आपण देत असतो व लाईव्ह व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत जे शेतकरी पाहतील त्यांनाच त्यांच्या तालुक्याचा, त्यांच्या जिल्ह्याचा अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात कन्नडचा भाग असेल, सिल्लोडचा भाग असेल, वैजापूर असेल, मनमाड असेल, श्रीरामपूरचा भाग असेल, नाशिकच्या भागापर्यंत आपल्याला पावसाळी वातावरण चांगल्या स्वरूपाचं पाहायला मिळेल. बऱ्याच भागामध्ये पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला बहुतांशी ठिकाणी दिसून येऊ शकतो. तसेच जुन्नर, खेड, पुणे, दौंडचा भाग असेल या भागापर्यंत ही स्थिती राहू शकते. काही भागात चांगला पाऊस होईल तर काही भागामध्ये उघडीप देखील पाहायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरण देखील वाढण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून जे आहे ती करमाळा या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. बीड जिल्ह्यातून बऱ्याच शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे त्यांचा देखील फायदा होत चाललेला आहे. हवामानाची अपडेट त्यांना रोजची रोज पाहायला मिळत असते. बीड जिल्ह्याचा अंदाज देऊयात, कारण मोठ्या प्रमाणात येथून शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून ठेवलेला आहे. बीड गेवराईच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण हे पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यात देखील चांगली स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र उद्या तरी जास्त पावसाळी वातावरण नाहीये. उद्या ढगाळ वातावरणाचा प्रभाव या भागामध्ये पाहायला मिळत आहे. आता जर पाहायला गेलं तिकडे पाथरी असेल, परभणी असेल, सेलू असेल, परतूर असेल, जिंतूर असेल या भागाचा विचार केला तर या भागात देखील वातावरणात हे चेंजेस होत राहणार आहेत. कमी जास्त प्रमाणामध्ये वातावरणामध्ये चेंजेस या भागामध्ये पाहायला मिळतील. कमी जास्त स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळेल असा अंदाज सध्या स्थितीला तरी शेतकरी मित्रांनो पाहायला मिळत आहे. तसेच इकडे तुमच्या तालुक्याची अपडेट जर तुम्हाला पाहायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. आपण रोज अपडेट देत असतो. त्यातली त्यात वैजापूर, श्रीरामपूर, इगतपूर, कोपडलीचा भाग असेल, गोरेगावचा भाग असेल या भागात देखील वातावरणात मोठे बदल होणार असून पावसाला पोषक असं वातावरण पाहायला मिळेल. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र या भागामध्ये देखील सक्रिय होईल असा अंदाज सध्या स्थितीला तरी पाहायला मिळत आहे. चिपळूणचा भाग असेल, वडूजचा भाग असेल या भागाचा जर विचार केला तर या ठिकाणी चांगलं पावसाळी क्षेत्र पाहायला मिळू शकतं. चांगली पावसाची स्थिती या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच आता पुढील तालुक्याचे अपडेट इकडे पाहूयात. लातूर असेल, नांदेड असेल, नांदेड भागाला भाग असेल, वाशिमचा भाग असेल या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. अमरावतीपर्यंत हे वातावरण सक्रिय होईल, मात्र सर्वदूर भागात पडणार नाहीये. मोजक्या भागात हा पाऊस पाहायला मिळेल. काही भागात एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता महत्त्वाचा जिल्हा म्हणजे इकडे अकोला, शेवगाव, वाशिमहून ज्या कमेंट येत आहेत शेतकऱ्यांच्या, या भागात देखील पावसाला पोषक असं वातावरण काही भागासाठी पाहायला मिळू शकतं. चांगली स्थिती काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर असेल, श्रीरामपूरचा भाग असेल, पैठणचा भाग असेल, माजलगावचा भाग असेल, या भागात देखील अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा स्वरूपाचं पावसाळी वातावरण या भागात देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रीरामपूर, पैठण, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, खेडच्या भागात तसेच पुणेच्या भागात, दौंडच्या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाची स्थिती देखील पाहायला मिळू शकते. काही भागात जरी कमी स्वरूपाची स्थिती राहिली तरी काळजी नसावी. पावसाळी वातावरण हे कमी जास्त प्रमाणात जरी असलं तरी यामध्ये वाढ देखील होत जाणार आहे. आता पुढचे तालुके पाहूयात. पुढचे जिल्हे पाहण्याकरिता लाईव्ह व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण पुढील जिल्ह्याची यादी घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पावसाळी वातावरण राहील. इकडे पाहू शकता अहिल्यादेवीनगर, पुणे, मुंबईचा भाग असेल, तसेच नांदेडचा भाग असेल, या भागात देखील दिलासा देणारे अपडेट पावसासंदर्भात आपल्याला पाहायला मिळणार आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये वातावरणात देखील बदल आपल्याला पाहायला मिळू शकतात. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यात देखील आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण हे सक्रिय होईल असा अंदाज दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत. नाशिक जिल्ह्याचा उद्याचा विचार केला तर हलकंसं ढगाळ वातावरणासह पाऊस पाहायला मिळेल. त्यातले त्या तिकडे तालुके पाहूयात. सिन्नर, इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, जव्हारचा भाग असेल, तसंच येवल्याचा भाग असेल, या ठिकाणी मोठा बदल पावसाचा वातावरणात पाहायला मिळणार आहे. वैजापूर या ठिकाणी देखील उद्याच्या वातावरणात मोठा बदल सक्रिय होईल. तालवेडच्या भागात देखील, कन्नडच्या भागात देखील वातावरणात बदल हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये बदल आपल्याला पाहायला मिळण्याची स्थिती सध्या स्थितीला देखील आपल्याला दिसून येत आहे. तसेच आता सध्याचा जर विचार केला तर येवल्याचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला ही स्थिती पाहायला मिळू शकते. तसेच इकडे सध्या जर पाहायला गेलं तर आपल्याला येवला तसेच निफाड, नाशिक, त्र्यंबकचा भाग असेल, या भागात देखील अशा स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाळी वातावरण काही भागात वाढण्याचा अंदाज देखील दिसून येणार आहे. तसेच आता पुढील अपडेट आपण घेऊयात. अलकुटी मंचरचा भाग असेल, चाकण असेल, कसमेटचा असेल, पुणे असेल, या भागाचा विचार केला तर या भागात देखील आता मोठा बदल होणार असून या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण हे वाढत जाणार आहे. पावसाळी वातावरण या भागात देखील वाढत जाण्याचा अंदाज आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळतोय. तसेच नांदेड जिल्हा, उमरखेड जिल्हा, पुसद जिल्हा या भागात देखील आपल्याला पोषक वातावरण सक्रिय पाहायला मिळेल. तसेच यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातून बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट देखील येत होते. या भागात देखील मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळेल. यवतमाळ जिल्ह्याचा अंदाज पाहायला गेला तर कालच्यापेक्षा या ठिकाणी वेगळी स्थिती पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणाचा देखील प्रभाव तसेच इतर मोठ्या प्रमाणामध्ये वाऱ्याचा प्रभाव तर पाहायला मिळणार नाहीये, मात्र गरमीची लेवल ही वाढत जाण्याचा अंदाज सध्या स्थितीला या भागामध्ये पाहायला मिळतोय. तसेच इकडे वाशिमच्या भागात देखील असा प्रभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात बरेच जण आता लाईव्ह व्हिडिओ पाहत आहेत, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की हवामानाचे अपडेट रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चिखली खामगावच्या भागात, लोणारच्या भागात, जालन्याच्या भागात देखील वातावरणात हा मोठा बदल पाहायला मिळणार असून मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणात सक्रियता देखील दिसून येईल. सिल्लोडचा भाग, चिखलीचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, या भागापर्यंत पावसाळी क्षेत्र आपल्याला हलक्या स्वरूपाचं पाहायला मिळेल किंवा या भागात ढगाळलेलं वातावरण तरी आपल्याला पाहायला मिळू शकतं असा अंदाज तरी या भागाचा दिसून येत आहे. तसेच इकडे पाहू शकता अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, जुन्नरचा भाग असेल, तसेच उमरखेडचा भाग असेल, आदिलाबाद, पुसद, हिंगोलीचे भाग असतील, नांदेड जिल्ह्याचे असतील, नांदेड जिल्ह्याचे बहुतांशी तालुके असतील, या ठिकाणी ढगाळ वातावरण हे दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. आता गरमीची तीव्रता या ठिकाणी वाढत जाऊन हलक्या स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र पाहायला मिळू शकतं. काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या स्थितीला तरी मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केले की तुम्हाला रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ लाईक करू शकता, त्यातले त्यात कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव कळवणे गरजेचे आहे व इतर शेतकरी मित्रांकडे हा लाईव्ह व्हिडिओ शेअर करा, कारण की सध्या जर पाहायला गेलं तर लाईव्ह व्हिडिओ शेअर केल्यानंतर खूप साऱ्या शेतकऱ्यांना हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. जर गारपीट होणार असेल राज्यात किंवा इतर वादळी परिस्थिती राज्यात जर काही पाहायला मिळत असली तर त्याबाबतचे अपडेट ही शेतकऱ्यांपर्यंत रोजची रोज पोहोचत जाईल. त्यासाठी फक्त शेतकरी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकऱ्यांकडे व्हिडिओ पाठवत चला. तसेच अकोला जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, या भागाचा जरी विचार केला तर या भागात देखील आपल्याला अशा प्रकारची स्थिती पाहायला मिळेल. कापसीचा भाग असेल, कणकेरचा भाग असेल, या पट्ट्यात देखील अशा स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. वाशिम जिल्ह्यात देखील, शेवगाव जिल्हा, अमरावती जिल्हा असेल, या भागात देखील अशी स्थिती आपल्याला दिसून येऊ शकते. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.